yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. एअर मार्शल, ब्रिगेडियर आणि लेफ्टनंट कर्नल यांचे सोलापुरात प्रेरणादायी व्याख्यान.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सातारा सैनिक स्कूलच्या माजी विद्यार्थी सोलापूरच्या वतीने रविवारी सायंकाळी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सैनिक शौर्याचा गौरव पाहायला मिळाला. यावेळी लेफ्टनंट कर्नल रणजीत सिंह नलावडे यांनी भारतीय सेनेतील सेवांमधील करिअर संधी विद्यार्थ्यांसमोर मांडल्या.
दहावी, अकरावी, बारावी करत असताना तुम्ही जो अभ्यासक्रम करताय तो अभ्यासक्रम करत करत अठरा ते बावीस करिअर ऑप्शन ओपन आहेत हे सांगणं खूप गरजेचं आहे, कारण मार्केट तयार झालंय मोठं. तू इथेच जायचं किंवा इकडेच जायचं, तुम्ही डिफेन्स फोर्सेसचं करिअर कसं करू शकता हे तुम्हाला कळणं फार गरजेचं आहे.
ब्रिगेडियर अरविंद कुंडलकर यांनी सैनिकी सेवा एक गौरवशाली प्रवास आणि संधी या विषयावर प्रेरणादायी मनोगत व्यक्त केले.
की डिफेन्स फोर्सेसमध्ये आणि पॅरलल कॉर्पोरेट किंवा नागरिक क्षेत्रामध्ये ज्या क्वालिफिकेशन्स वगैरे लागतात त्या पॅरलल आहेत. सगळ्या नागरिक क्षेत्रातल्या ज्या क्वालिफिकेशन्स आहेत त्या सगळ्या आर्मी आर्म फोर्सेसमध्ये आहेत आणि व्हायसे वर्सा दोघांमध्ये संधी आहे.
तर सेवानिवृत्त एअर मार्शल अरुण गरुड यांनी त्यांच्या आयुष्यातील हवाई दलातील चित्तथरारक अनुभव सांगून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
देशभक्ती, शौर्य, सन्मान आणि पराकोटीची प्रत्येक कार्याला जाऊन करायची पद्धती हे लष्कराचं आयुष्यात माझ्या मताप्रमाणे हे चार शब्द आहेत. मी जे पहिल्यांदा येऊन बोललो होतो की respect our brave hearts, those people who have given the supreme sacrifice, already we have observed.
सोलापुरात प्रथमच अशा पद्धतीने भारतीय सैन्य दलातील विद्यार्थ्यांच्या विविध क्षेत्रातील करिअर संदर्भात व्याख्यान पार पडले. स्लाइड शोच्या माध्यमातून या लष्करी अधिकाऱ्यांनी आपले अनुभवांचे कथन करत मुलांनी आणि मुलींनी भारतीय सैन्य दलातील विविध क्षेत्रात उपलब्ध असलेल्या करिअरच्या संधींकडे यावे असे आवाहन केले. या निमित्ताने सातारा सैनिक स्कूलचे अनेक माजी विद्यार्थी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात एकत्र आले होते. सोलापूरकरांना भारतीय सैनिकांच्या शौर्याचे अनेक अनुभव यावेळी ऐकायला मिळाले. संत गजानन महाराजांच्या पालखीचे Solapur शहरात झाले उत्साही वातावरणात स्वागत. पालखीचा आज कुचन प्रशालेत तर उद्या उपलब्ध मंगल कार्यालयात असणार मुक्काम. Solapur बार असोसिएशनच्या नऊ जागांसाठी चौदा उमेदवार रिंगणात. उद्या सकाळी साडेसात ते पाच वाजेपर्यंत बार असोसिएशनच्या सभागृहात होणार मतदान. पंधराशे वकील करणार मतदान. सोलापुरातून गोव्याला विमानाने जाण्याची संख्या जास्त, त्या मानाने येणाऱ्यांची संख्या कमी. शुक्रवारी बासष्ट तर शनिवारी बावन्न जण गेले गोव्याला.
महिलेच्या विनयभंग प्रकरणी माजी महापौर मनोहर सपाटे यांना फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी नोटीस देऊन सपाटे यांना सोडले. Solapur झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांची मागणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून मान्य. आषाढी वारीसाठी बाहेरील जिल्ह्यातील चार अधिकाऱ्यांची नियुक्ती.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
सोलापुरातील नवी पेठ व्यापारी असोसिएशनचे माजी अध्यक्ष माणिक गोयल यांचे निधन. आज दुपारी बाळे स्मशानभूमीत केले जाणार अंत्यसंस्कार. पंढरपुरात व्हीआयपी दर्शन बंद, दीड तासात होऊ लागले विठ्ठलाचे दर्शन. एक जुलैनंतर पंढरीत बावीस ठिकाणी राहणार पोलिसांची नाकाबंदी, अनेक ठिकाणी वाहतूक मार्गात बदल. बालाजी अमाइन्सकडून मोहोळ तालुक्यातील शिरापूर गावात सीएसआर निधीतून बांधली जाणार स्मशानभूमी. पत्रकार कृष्णकांत चव्हाण, दत्तप्रकाश सांजेकर, ग्रामसेविका आम्रपाली भालशंकर, सरपंच ऋषाली सावंत, उपसरपंच सौदागर साठे आदींच्या हस्ते झाले भूमिपूजन. उजनी धरणातील पाणीसाठा पुन्हा झाला बहात्तर टक्के. धरण परिक्षेत्रात पाऊस सुरू असल्याने आणि दौंडमधून अकरा हजार क्युसेकची आवक सुरू असल्यामुळे उजनी धरणातून पुन्हा भीमा नदीत पाण्याचा सोडण्यात आला अकरा हजार सहाशे क्युसेकचा प्रवाह. माजी आरोग्यमंत्री आणि शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत पुण्याच्या रुबी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी झाले ॲडमिट. Maharashtra त दोन लाख अठरा हजार सहकारी संस्था, मात्र विविध प्रकरणी तब्बल सहा हजार सुनावण्या रखडल्या, मंत्र्यांचे दुर्लक्ष. सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील म्हणाले, आमच्या वहिनींना प्रवेश देऊन भाजपने आमच्या घरात फूट पाडली. मंत्री चंद्रकांत पाटील मला देखील दररोज देत आहेत ऑफर. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात सांगोला तालुक्यातील बळीराजाची एकजूट एकवटली. एक जुलै रोजी अनकढाळ येथे चक्काजाम आंदोलन.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
एस टी महामंडळ संभाजीनगरातील खुलताबाद येथे असलेल्या शंभर एकर जागेत उभारणार सर्वात मोठे स्क्रॅपिंग सेंटर. उद्यापासून सुरू होणार राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन. आज हिंदी सक्तीविरोधात शासन निर्णयाची शिवसेना ठाकरे गट करणार होळी. राज्यात ग्रामपंचायतींसाठी आदिशक्ती अभियान सुरू. महिला सक्षमीकरण तसेच हुंडा प्रतिबंध यासाठी काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना पंचवीस हजार ते दहा लाखांपर्यंत बक्षीस मिळवण्याची संधी. दोन हजार सत्तावीस रोजी होणाऱ्या नाशिकच्या कुंभमेळाव्याच्या पार्श्वभूमीवर श्री क्षेत्र भीमाशंकर येथे दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये खर्चून हेलिपॅड बांधले जाणार. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेनंतर तब्बल साडेपाच कोटींहून अधिक भाविकांनी अयोध्येमध्ये घेतले रामलल्लाचे दर्शन.
Kia, movement that inspires.
ओडिसामध्ये सुरू असलेल्या भगवान जगन्नाथ रथयात्रेत रविवारी पहाटे घडली चेंगराचेंगरीची दुर्घटना. तीन भक्तांचा मृत्यू, दहा ते बारा भाविक गंभीर जखमी. जगन्नाथपुरीच्या यात्रेत अदानी उद्योग समूहाचे चेअरमन गौतम अदानी कुटुंबासह सामील. चाळीस लाख भाविकांना प्रसाद म्हणून अदानी समूहाकडून मोफत भोजन. दोन ते नऊ जुलै दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Brazil, Ghana, Trinidad, Tobago, Argentina आणि नामिबिया या पाच देशांच्या दौऱ्यावर. दोन जुलै रोजी ब्राझीलमध्ये होत आहे ब्रिक्स परिषद. अमेझॉन कंपनीचे संस्थापक जेफ बेझोस यांचा लॉरेन सांचेझ हिच्याशी झाला दुसरा विवाह. या शाही विवाह सोहळ्यासाठी झाले चारशे ऐंशी कोटींहून अधिक रुपये खर्च. एलन मस्कची कंपनी असलेल्या स्टारलिंकची सेवा भारतातही वर्षभरात सुरू होणार. पाच वर्षात एक कोटी भारतीय ग्राहक मिळवण्याचे उद्दिष्ट.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.